मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत द अक्षरावरून मुलींची 40हून अधिक नावे अर्थासहित. जर तुमचे नाव या व्हिडिओमध्ये आले असेल तर एक लाईक अवश्य करा. द अक्षरावरून पहिले नाव आहे दिशा. दिशा नावाचा अर्थ आहे मार्ग. दित्या. दित्या नावाचा अर्थ आहे देवी लक्ष्मीचे रूप. दिया. दिया नावाचा अर्थ आहे दिवा आणि दीपक. दीक्षा. दीक्षा नावाचा अर्थ आहे उपदेश. दिशी. दिशी नावाचा अर्थ आहे दिशा. दामिनी. दामिनी नावाचा अर्थ आहे वीज. Deepal. Deepal नावाचा अर्थ आहे उजेड. दर्शिका. दर्शिका नावाचा अर्थ आहे हुशार. दक्षिता. दक्षिता नावाचा अर्थ आहे सुंदर. द्विजा. द्विजा नावाचा अर्थ आहे हे देवी लक्ष्मीचे एक नाव आहे. दिव्या. दिव्या नावाचा अर्थ आहे तेजस्वी आणि पवित्र. दीपा. दीपा नावाचा अर्थ आहे दिवा. दक्षिणा. दक्षिणा नावाचा अर्थ आहे इच्छेने दिलेले दान. धृती. धृती नावाचा अर्थ आहे धैर्य. दुर्वा. दुर्वा नावाचा अर्थ आहे गणपतीकरता दुर्वा ह्या अर्पण करतात. तसेच दुर्वा ह्या पवित्र औषधी वनस्पती आहे. दया. दया नावाचा अर्थ आहे ममता. दिनल. दिनल नावाचा अर्थ आहे गोड मुलगी. देवांशी. देवांशी नावाचा अर्थ आहे देवाचा अंश असलेली. दीप्ती. दीप्ती नावाचा अर्थ आहे शोभा आणि तेज. दीपशिखा. दीपशिखा नावाचा अर्थ आहे ज्वाला. दीप्ता. दीप्ता नावाचा अर्थ आहे चमकणारी आणि तेजस्वी. दीपिका. दीपिका नावाचा अर्थ आहे मार्गदर्शक. दीपाली. दीपाली नावाचा अर्थ आहे दिव्यांची रांग. देविका. देविका नावाचा अर्थ आहे देवी. देवांगी. देवांगी नावाचा अर्थ आहे दैवी. देवकी. देवकी नावाचा अर्थ आहे कृष्णाची माता आणि वसुदेव पत्नी. दमयंती. दमयंती नावाचा अर्थ आहे नलपत्नी. दर्शना. दर्शना नावाचा अर्थ आहे दिसणारी. दर्शिनी. दर्शिनी नावाचा अर्थ आहे आशीर्वाद देणारी. दक्षजा. दक्षजा नावाचा अर्थ आहे देवी दुर्गेचे एक नाव. दक्षा. दक्षा नावाचा अर्थ आहे सावध. दिती. दिती नावाचा अर्थ आहे औदार्य. दीपन्विता. दीपन्विता नावाचा अर्थ आहे तेजस्वी. दीपश्री. दीपश्री नावाचा अर्थ आहे दिव्यांची शोभा.
दिव्यकांता. दिव्यकांता नावाचा अर्थ आहे तेजस्वी. देवयानी. देवयानी नावाचा अर्थ आहे देवीसारखी आणि देवांची सेवा करणे. देवश्री. देवश्री नावाचा अर्थ आहे देवांची शोभा. दिव्यज्योती. दिव्यज्योती नावाचा अर्थ आहे दैवी प्रकाश. दीपज्योती. दीपज्योती नावाचा अर्थ आहे प्रकाशाचा दिवा. देहिनी. देहिनी नावाचा अर्थ आहे पृथ्वी आणि शरीराचा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि असेच सुंदर सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.